दे ग ए दे तिला प्यायचं.
मग त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी वेळेत झालेल्या बऱ्या, नाही का?
नाही नाही.
पण त्या पाण्याचा लय वापर केला ना.
वियांनी काहीच नाही केला वापर.
ती झोपतच नसतं पाण्यात. सारखं रडायचं.
वियांनी 15 दिवसातच पाळण्यात उलटा पालटा करून टाकला पाळणा. हिनी बिचारीने 2 महिने वापरला.
त्यांना फोन
पण आता काय कशी होती काय माहिती.
पहिला
पाणी.
तुमचं किती महिन्याचं बाळ आहे?
आणि घरी एक तारखेला 2 महिन्याचं होईल.
1.5 महिन्याचा, अजून 2 महिन्याचं नाही झालं.
1 तारखेला 2 महिन्याचं होईल.
1 तारखेला 2 महिन्याचं होईल.
कुठे झाली डिलिव्हरी?
सावरगावला.
सावरगावला.
सावरगावला झाली.
हम्म. नंतर लय त्रास होतो मग वय वाढल्यावरती, त्याच्यापेक्षा आपलं आत्ता केलेलं बरं.
आधी काय आहे तुम्हाला?
मुलगा मुलगी आहे. ही मुलगी दुसरी आहे आणि आधीच एक मुलगा आहे 4.25 वर्षाचा.
हां हां हां.
आमचा मोठालाच 5 वर्षाचा.
हा ना, दोन आहेत ना.
मुलगी.
हा, आमचं पण सेम मग. तो 4.25 वर्षाचा झाला, आता नोव्हेंबरला 5 वर्षाचा होईल.
यायचं का अजून? यायचं का नाही आता शंकरगडी जायला यायचं?
काही काही नाही तर आता किती 10-12 वर्षाचे पोरं झालेत तेव्हा केली ऑपरेशन.
अगं पण ती कातडं जाड झाली ना, काय बायांचं झाले नाही अजून.
नाही.
हा हा.
नाही केली.
बऱ्याच गेल्या आहे ना ताई?
हा.
रिटर्न गेलं मग.
जाड बाया
आणि ज्यांची तब्येत त्यांना ऑपरेशन, एका बाईचे 4 सीझर झाले होते.
लय लय जणी गेल्या रिटर्न.
ते डॉक्टरने कोणत्या केले मग ते म्हणले डॉक्टरने 4 सीझर केले तर मग चौथ्या सीझरमध्ये ऑपरेशन करायला पाहिजे होतं ना, केलं नाही.
करायला
म्हणले आता ऑपरेशन नाही होणार.
होणार नाही ती.
मग ते रिटर्न गेले.
संपदाची बहीण नाही का मी तुला म्हणले, तिचं पण नाही झालं.
परत ज्यांची तब्येत जास्त होती का, कारण ते जे मशीन असतं ना ते तिथपर्यंत जायला त्यांची चरबीच तेवढी.
पोट. जा चरबी तेवढी होती मशीन जात
मग त्या चरबीच्या आतमध्ये मशीन जातच नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं तुमचं ऑपरेशनच नाही होणार.
धर पेरट थोडंसं. दे ग ए दे तिला प्यायचं.
मग त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी वेळेत झालेल्या बऱ्या, नाही का?
नाही नाही, लवकरच झालेलं परवडतं ऑपरेशन.
आता ही आपली लहान लहान आहे तेच झालं, तेच उलटं चांगलं आहे. जसं वय वाढत जाईल तसं मग ते कातड पण जाड होत जातं, वजन वाढत जातं आणि मग प्रॉब्लेम होतात.
हा हो. यायचं.
आता त्यांना किती टेन्शन, लाईफ टाईम ऑपरेशनच होणार नाही. केलं तर मग ते टाक्याचं होईल, त्यात पण किती त्रास होईल त्या चरबीने.
धर, घे.
टाक्याचा खूप त्रास होतो. माझ्या टाक्याचाच आहे ना.
हां.
मला पण पोटाचा भाग माझा फॅटी लिव्हर होता ना.
घे ना
हं.
मला पण मी जुन्नरला डॉक्टर
घे ना रे मोठा आजार आहे.
हां, मी टाक्याचंच करणार होते, पण टाक्याचंच करायचं होतं.
जुन्नर.
पण मॅडम म्हणल्या आजकाल सगळे हेच करतात, कशाला करते टाक्याचं.
त्रास होत नाही ना एवढा?
चलो जाऊ.
जाऊ दे दुसरं बाद झाले.
जाऊ दे घरी आलं. ए पिलू.
रडायचं नाही पिलू. ए पिलू.
झोपण बघ त्या.
जाऊ.
हा हा. दूध पाजला का थोडं वरी जा, काय नाही होत दूध पाजलं बस.
हम्म.
बेकर काढला का तिचा?
पोट कसं झालं चेपट, चपट डोकं झालं चपट.
हं? कोण?
हे काय गोल डोकं पाहिजे तिला, झोळीत झोपायची आता रोज. पाण्यात नाही झोपायची आता आजपासून. चला. नाही ना काही
पोटात अन्न नाही तेवढं तर होणारच. असं
गुलाबी ठेवून दिले मग ते.
घरी गेलं ना, घरी गेलं
वर वाढत पाहिजे
छान दिसत.
हे वडा ना, वडा ना.
काही नको खाऊ नाही.
ते नाही, हे फक्त वडा.
आणि त्या गोळ्या बरोबर वेळेत.
तुमच्याकडं.
तुझ्या सासूच्या गोळ्या आहे. हे संपलं ना की मग गाडी बरोबर झालं की वेळेस
आता
करा.
घसा कोरड पडली म्हणून थोडं पाणी.
झालं का मी तुला चक्कर वगैरे येणं? हा.
घरी जायचं आता. मला एकदम
साऱ्या सकाळीपासून फोन लावले अख्ख्या गावाच्या.
हा, 5 वाजता ये म्हणलं ना.
त्याला ना चिंता चावी घरातच असेल.
बरोबर लक्षात येतं, एक आली दुसरी नाही आली.
काय झालं?
दिष्ट झाली तिला.
हा ना, बिचारी पण दिवसभर हॉस्पिटलला आपल्यामुळं.
तिला लोकांसमोर दूध पेत होती ती, बघत होती लोक तिच्याकडे.
खिडकी उघड ना मग, तिला हवा लागल्यावर रडणार नाही.
काय काय
खिडक्या उघडा मागच्या.
नको, एकच उघडा बाई.
एक उघडा मग, तिला गरम झाले ना.
बस. हा हा, बस बस बस. हा बस.
काचा जातात वरती.
हा बस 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 बस.
तुमची पूर्ण उघडा मग.
गरम होत आहे. मॅडमला कोणचा फोन होता?
पप्पांचा.
हा काय?
खायला काय बनवायचं का विचारत होतो.
असं आहे काय? काय वरण भात बनवायचे, काय बनवायचे?
दवाखाना लय मोठा आहे नाही का हा?
लय मोठा दवाखाना आहे.
तिचा श्वास अडकला होता. ती घाबरलेली.
कोण?
ती बाई होती ना, तिला सलाईन वगैरे लावलेलं. ही.
सकाळी इथूनच आलो ना आपण.
मला नाही.
प्रत्येकाची इम्युनिटी पॉवर वेगळी असते.
खरंय.
काही जण स्ट्रॉंग असतात, काही जण नसतात.
हा, बस.
तिला तिला तर सलाईन बिलाईन लावलं लगेच पार.
आणि शाना ते सलाईन श्वास घ्यायला त्रास होत होता तिला.
ऑक्सिजन लावला.
ऑक्सिजन पण लावलेला.
अरे बाप.
आणि काही काहींना तर ऑपरेशन करायला आतमध्ये नेलं, वजन जास्त, चरबी म्हणजे चरबी अशी वय वाढल्यामुळं चरबी अशी हे होती ना, काय म्हणतात,
चरबी वाढली होती का?
चरबी वाढलेली, त्याच्यामुळे ऑपरेशनच नाही केलं, परत रिटर्न पाठवलं. एक दोन पेशंट असे होते, त्यांचं चार चार सीझर झालते आणि चार सीझर झालते, त्याच्यामुळे त्यांचं ऑपरेशनची रिस्क ते घेऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी नाही केलं त्यांचं ऑपरेशन.
मग
मग ऑपरेशनच नाही. एक तर दोनच सीझर करतात, तिसऱ्या सीझरला पण परमिशन नाही. ते बाईचे चार सीझर झालते आणि त्याच्यात आता परत एवढं सोपं आहे का?
किती लोक
दोनच शिजर करतात, चार नाही करत.
म्हणजे पाचवं सीझरच ऑपरेशन, म्हणजे थोडक्यात सीझरच झालं.
हा.
बापरे.
नाही, आत्ता ऑपरेशनला किती पेशंट होते?
आता होते 100 पेशंट होते. ते काय एक पेशंट ॲट अ टाइम तीन तीन पेशंट घ्यायचे.
पेशंटपेक्षा बाकीच्याच लोकांची गर्दी जास्त होती बरं का.
हा, ॲट अ टाइम किती पेशंट घेत होते माहिती का? ॲट अ टाइम तीन पेशंट, एकाच झालं का एकाचं, एकाच झालं का एकाचं, आणि दुखतंय का नाही काय कोण विचार नव्हतं करीत.
त्यांना काय करायचंय त्यांना.
तिची दिष्ट काढा, दिष्ट. मम्मीला आवाज दे, तिची दिष्ट काढा. दिवसभर हॉस्पिटलला होती ना. पावडरचं दूध.
आजच्या दिवस फक्त ना.
हम्म.
इकडे नको येऊ, गावाला गेला तर.
झाकण लाव बॉटलला.
पॅक पॅक पॅन्ट.
हा, कोणती पॅन्ट?
पॅन्ट पॅक झाली.
मग पॅक झाली.
पॅक नाही.
हा, इकडे ये माझ्याकडे.
नाही.
असं कर आणि तोंड उघडू नको. अरे, जीभ कशाला लावतो?
जीभ नको ना लावू. हा, आता आग नाही होणार ओठांची. जीभ लावू नको. पुसू नको आणि ते मग ते बरं होईल. नाही दिसत काय काय नाही, व्यवस्थित ते पाण्यासारखंच असतं. व्हॅसलीन आहे ते, कळलं का? ते जीभ लावूच नको.